बीडमधलं मसाजोगचं आत्मदहन आंदोलन तात्पुरतं स्थगित. सीआयडी अधिकारी आणि धनंजय देशमुखांच्या बैठकीनंतर निर्णय. देशमुख एसआयटी अध्यक्ष बसवराज तेलींचीही भेट घेणार. प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला आज केज कोर्टात हजर करणार. वाल्मिकवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची वाढती मागणी, कोर्टाच्या भूमिकेकडे लक्ष. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांवर अब्रू नुकसानीचा दावा, वंजारी समाजाची बदनामी केल्याचा आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबईत खारघरमधील इस्कॉन मंदिराचं करणार लोकार्पण. महायुतीच्या आमदारांचाही घेणार क्लास. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात पहिल्या शाही स्नानासाठी अलोट गर्दी. 13 आखाड्याच्या साधू संतांचं स्नान, 50हून अधिक देशांचे भाविक संगमावर. राज्यात मकर संक्रांतीचा उत्साह, ठिकठिकाणी पतंग उत्सवाचं आयोजन, मंदिरांनाही आकर्षक सजावट.